Rupali tai chakankar आज sangli दौऱ्यावर, विविध ठिकाणांना दिल्या भेटी. राज्य महिला आयोग महाराष्ट्र राज्य अध्यक्षा व राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशच्या अध्यक्षा Rupali tai chakankar आज sangli दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी विविध ठिकाणांना सदिच्छा भेटी दिल्या. त्यामध्ये sangli Miraj Kupwad महापालिकेला भेटी दिल्या. त्यावेळी आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त विजय यादव आणि महापालिकेचे सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर sangli येथील राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला भेट देऊन दर्शन घेतले. त्यानंतर आष्टा येथे सैफू मुजावर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यानंतर sangli Miraj Kupwad Rashtrawadi Congress पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष श्री पद्माकर जगदाळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन जेवणाचा आस्वाद घेतला. sangli येथील जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसची आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर सांगलवाडी येथील झैनुद्दीन मुलानी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यानंतर sangli येथील लोकमत कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. त्यानंतर sangli येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीच्या कार्यालयात पत्रकारांना संबोधित केले. त्यानंतर मिरज येथे sangli Miraj Kupwad शहराध्यक्ष राधिकाताई हारगे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेटी दिली. येथील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशा प्रकारे त्यांचा sangli दौरा यशस्वीपणे पार पडला. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, sangli. अशा नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.